सगळे विकास गट कुठं काय झालं?
गटाचा अध्यक्ष सचिव कशा प्रकारे निवडायचा यासाठीचा हा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण निमगाव दुडे या गावातील राजमाता हा गट घेतोय. याच्या गटाच्या जो सदस्य आहे त्याच्या प्रोफाईलमध्ये जायचं आहे. अक्षदा ह्या सदस्य आहेत मेंबर म्हणून. त्या मेंबरमधून जाताना त्यांना मेंबर न निवडता आपल्याला प्रेसिडेंट असं निवडायचं आहे. पहा, या ठिकाणी त्यांच्या प्रोफाईलवरती गेलो आपण, मोर डिटेल्समध्ये गेलो आणि त्या ठिकाणी प्रेसिडेंट म्हणून त्यांना निवडलेलं आहे. मेंबर्स म्हणून निवडण्याच्या ऐवजी प्रेसिडेंट म्हणून निवडायचं आणि सेव्ह करायचं. अशाच प्रकारे सचिवाचं सेव्ह करायचं आणि नवीन गटांना लॉक करायचं आहे. जे जुने गट आहे त्यांना ऑफिस बेररमधून अध्यक्ष सचिव निवडता येतात. नवीन गटांना सदस्याच्या प्रोफाईलमधून अध्यक्ष सचिव निवडायचा आहे. धन्यवाद. त्याचाच हा पूर्ण व्हिडिओ आहे.